हाय, नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे ह्या यूट्यूब चॅनलमधील तुमचं तुम्हा सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. आणि आज शिवाजी सुरवसे शिवाजी सुरवसे यांनी आज ह्या ठिकाणी व- वडगावातील दोन म्हशी घेतलेत बघा. एक म्हैस दीड लाखाची आहे. अशा दोन म्हशी आणल्यात, तीन लाखाच्या दोन म्हशी ह्या ठिकाणी आणल्यात बघा आज वडगावमध्ये. आपला हा ड्रायव्हर बी आहे. आता आता रशी सोडून म्हैस रिवर्सनं घेतील. आता म्हशी काढून तिकडं जात्याला आज पूजा वगैरे त्या मसरांची होईल. एका म्हशीचं दूध अं, सरा- साधारण कमीत कमी असेल, किती दूध आहे? एका म्हशीचं दूध पंधरा लिटर आहे म्हण. पंधरा दोन्ही तीस लिटर दूध झालं दिवसाला. साठ रुपये भाव आहे दुधाला. बघा मित्रांनो, आज ह्या म्हशी तुम्ही काढल्यानंतर हा व्हिडिओ अजून थोडा तुम्हाला दाखवतो, पूर्ण म्हशी बी दाखवतो. म्हशीचे मालक आहेत बघा. म्हशीच्या मालकाचं नाव आहे शरद टिंगरे. हे मालक आहेत बघा.
मग ऐकले का?
हे मालकासारखं तर दिसतात का बघा तुम्हाला.
पत्र पत्रकार.
बघा. धन्यवाद मित्रांनो. बाकीचा जे व्हिडिओ असेल, जी म्हैस बाहेर निघाल्यानंतर ना तुम्हाला मी कळवलं जाईल किंवा टाकलं जाईल.